नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूज. जतच्या बोर नदीवर साकारणार दहा चेक डॅम, वॉटर ग्रीड क्षमता वाढणार, कर्नाटकात जाणारे पाणी थांबणार, आमदार विलासराव जगताप यांचा महत्त्वपूर्ण पाठपुरावा. जत पूर्व भागाची पाण्याची पातळी वाढण्यात महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या दहा चेक डॅम तथा कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यास तब्बल नऊ कोटी सतरा लाख रुपयाचा निधी आमदार विलासराव जगताप यांनी मंजूर केला आहे. या कामाचा शुभारंभ बुधवारी होत आहे. पूर्व भागातील लाईफलाईन असणाऱ्या बोर नदीवर दहा चेक डॅम उभे राहणार आहेत. यामुळे कर्नाटकात वाहून जाणारे पाणी अडणार असून सुमारे चारशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. जत तालुक्याच्या हरित क्रांतीचे स्वप्न साकार करणारी म्हैसाळ उपसा सिंचन योजना आमदार विलासराव जगताप व खासदार संजय काका पाटील यांनी अंतिम टप्प्यात आणली आहे. येत्या चार वर्षात म्हैसाळ योजनेला अधिकचा निधी मिळाला आहे. शिवाय ही योजना पंतप्रधान कृषी सिंचाई योजनेत समाविष्ट केल्याने तिला अधिक बळ मिळाले आहे. यंदाचे अभूतपूर्व दुष्काळात उत्तर पश्चिम भागासह दक्षिणेच्या बेऊर भागात कृष्णेचे पाणी नेण्यात आमदार जगताप यांना यश आले आहे. त्यापाठोपाठ पूर्व भागातील वंचित गावांनाही म्हैसाळसह इतर योजनेतील पाणी देण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. जत तालुक्यात आमदार जगताप यांनी बोर नदीवर दहा चेक डॅम मंजूर करून घेतले आहेत. यामध्ये साखळी पद्धत सिक्वेन्स लावण्यात आलेले आहेत. दहा ठिकाणी टप्प्याटप्प्याने पाणी थांबणार आहे. या डॅममध्ये सोनलगी येथील जाधव शेत डॅम सत्त्याण्णव लाख, सोनलगी माशाळ वस्ती सत्त्याण्णव लाख एकाहत्तर हजार, उमदी संगम अठ्ठ्याण्णव लाख चौसष्ट हजार, बालगाव एक कोटी सात लाख, बेळोंडगी एक कोटी सात लाख, खंडाळ अडुसष्ट लाख पन्नास हजार, पांढरेवाडी ऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार, जाल्याळ कमत शेत पंच्याण्णव लाख एकवीस हजार, जाल्याळ बिराजदार वस्ती बहात्तर लाख त्रेचाळीस हजार, सिद्धनाथ नव्वद लाख एक्क्याण्णव हजार अशी रक्कम खर्ची पडणार आहे. जत येथे जागतिक महिला दिनानिमित्त शुक्रवारी महिला परिसंवाद, डॉक्टर रवींद्र आरळे यांची माहिती. जागतिक महिला दिनानिमित्त उमा चॅरिटेबल ट्रस्ट व लायन्स क्लब जत यांच्या संयुक्त विद्यमानाने शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी दुपारी चार वाजता साई प्रकाश मंगल कार्यालय येथे आरोग्याविषयी महिलांसाठी परिसंवाद आयोजित केला असल्याची माहिती डॉक्टर रवींद्र आरळे यांनी दिली. या परिसंवादामध्ये प्रश्न तुमचे उत्तर आमचे या पद्धतीचे तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत चर्चा, उपाययोजना यावर मार्गदर्शन केले जाणार आहे.
या चर्चासत्रात doctor Ravindra Arali, doctor Asmita Patil Pune, doctor Rupali Patil Solapur, doctor Ashwini Doke Patil Mangalvedha, doctor Mamata Teli हे सहभागी होणार आहेत. यासाठी शहरातील महिलांनी सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. बेळोंडगी तालुका जत येथे दिव्यांगांना साहित्याचे वाटप. जत तालुक्यातील बेळोंडगी येथे भारत सरकार उपक्रमाअंतर्गत सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून सामाजिक अधिकारी शिबिरांतर्गत दिव्यांगांना नियुक्त सायकल, डिजिटल स्टिक, काठी व्हील चेअर वाटप करण्यात आले. यावेळी पंचायत समिती सदस्य धरेप्पा हत्तळी, सोसायटीचे चेअरमन सोमनिंग बोरामणी, ग्रामसेवक श्री जगताप, सरपंच सौ बुरुकले, डॉक्टर बुरुकले आदींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. जत शहरात चोरट्यांचा पुन्हा धुमाकूळ. जत शहरात चोरट्यांनी पुन्हा धुमाकूळ घालायला सुरुवात केली असून सोमवारी मध्यरात्री मार्केट यार्ड येथील पुन्हा काही दुकाने फोडून साहित्य, रोख रकमेसह सीसीटीव्हीचे नुकसान केले आहे. याबाबत अद्यापर्यंत कोणीही तक्रार दाखल केली नाही. याची गंभीर दखल घेऊन जत पोलीस ठाण्याच्या पोलीस गस्ती पथकाने मार्केट यार्डच्या परिसरात गस्त घालावी अशी मागणी या परिसरातील अनेक व्यापाऱ्यांनी टीव्ही वन मराठीशी बोलताना केली. येळवी येथील कृष्णप्रकाश अकॅडमीतर्फे मान्यवरांचा सत्कार. जत तालुक्यातील येळवी येथील कृष्णप्रकाश अकॅडमीच्या वतीने स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचे उद्घाटन व मान्यवरांच्या सत्काराचे आयोजन एकलव्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित कृष्णप्रकाश गुरुकुल करिअर अकॅडमीच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. यावेळी एन एम एम परीक्षेमध्ये जतमध्ये प्रथम उत्तीर्ण उमेश वाणी, आदर्श शिक्षिका सुनीता हिले, आदर्श माता पिता भालचंद्र गर्दे, आदर्श लिपिक बेडीदार समाधान घुबरे यांनी बी आर ओ टेक्निकल आर्मीमध्ये राज्यात प्रथम क्रमांक मिळवल्याने त्यांचा सत्कार गुरुकुल विद्यापीठाचे संस्थापक महादेव बाड व तुकाराम महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना चिक्कलगी मठाचे मठाधिपती तुकाराम महाराज म्हणाले की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये स्पर्धा परीक्षेला महत्त्व असून यामध्ये विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी व सातत्य ठेवून अभ्यास केला पाहिजे. यावेळी सरपंच विजयकुमार पोरे, उपसरपंच सुनील अंकलगी, जिवाळा ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर समाधान जगताप, मुख्याध्यापक धुंडाप्पा तेली, संतोष पाटील, दीपक अंकलगी, महेश मालगत्ते, लक्ष्मण आवटे, शिवाजी आवटे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक आभार ज्ञानेश्वर आवटे यांनी केले तर सूत्रसंचालन मुख्याध्यापक भारत क्षीरसागर यांनी केले.
महिला बचत गटांना फिरता निधी द्या, विक्रम ढोणे यांची मागणी. शासनाच्या दीनदयाळ अंत्योदय राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत महिला बचत गटांना फिरता निधी मिळतो, पण ही योजना चालू झाल्यापासून जत नगर परिषदेने आतापर्यंत एकाही गटाला या योजनेअंतर्गत लाभ दिलेला नाही. या योजनेअंतर्गत महिला बचत गटांना फिरता निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या लाभामुळे शहरातील महिलांचे राहणीमान उंचावण्यासाठी व त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी याचा निश्चितपणे फायदा होणार आहे.
केंद्र सरकार व राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमाने स्थानिक स्वराज्य संस्थांना बंधनकारक कर्तव्य म्हणून घोषित केलेले दीनदयाळ दीनदयाळ अभियानांतर दीनदयाळ राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत महिला बचत गटांना फिरता निधी देणे बंधनकारक असताना दोन हजार सतरा मे दोन हजार सतरा पासून हा रोजी हा कायदा अस्तित्वात आला, पण मे दोन हजार सतरा ते आज तागायत जत नगर परिषदेने या कायद्याची कोणतीही प्रभावी अंमलबजावणी केली नाही. या कायद्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. जत नगर परिषद हे राज्य आणि केंद्र शासनाच्या अखत्यारीत येते का नाही असा इथल्या नागरिकांना, महिला बचत गटांना प्रश्न पडलेला आहे. ज्या योजनेअंतर्गत महिला बचत गटांना फिरता निधी उपलब्ध करून देणे नगर परिषदेचं कर्तव्य असताना सुद्धा नगरपालिका प्रशासन असेल किंवा जत नगर परिषद एवढे पन्नास टक्के महिला प्रतिनिधी असताना, जतच्या नगराध्यक्ष महिला असताना सुद्धा महिला बचत गटांना शासनाने दिलेला निधी मिळत नाही. ही सर्वात बाब गंभीर आहे. उद्या येणाऱ्या आठ मार्चच्या जागतिक महिला दिनापूर्वी किमान महिला दिना महिला दिनाच्या औचित्याद्वारे महिलांचा उदो उदो, महिलांच्या उन्नतीचा उदो उदो करणाऱ्या नगरपालिका प्रशासन असे लोकप्रतिनिधी असतील यांनी किमान त्यांच्या हक्काच्या योजनेची अंमल प्रभावी अंमलबजावणी करून त्यांना देण्यात येणारा राज्य शासनाच्या हक्काचा फिरता निधी उपलब्ध करून द्यावा अशी आज आम्ही निवेदनाद्वारे जतच्या जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित हराळे यांना निवेदनाद्वारे केलेली आहे. आणि या या सर्व योजना राबवण्यासाठी यांची प्रशासनाची जी उदासीनता आहे त्या उदासीनतेला कारणीभूत कोण, ही प्रशा जिल्हा प्रशासनाने सुद्धा या सर्व योजनेची राबवण्याची जी प्रक्रिया उदासीन प्रक्रिया आहे ती काय याबाबत सखोल चौकशी करावी अशी मागणी सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहे. आणि महिलांच्या हक्काची जी योजना आहे त्या योजना राबवून महिलांची उन्नती साधण्याचा प्रयत्न होणं गरजेचं आहे.